हर हर महादेव मित्रांनो, तर अ, श्रावण सोमवार निमित्त आपण देवगडमधील शिवमंदिरांना भेट देतोय. तर आता मी आहे फणसगावमध्ये. अ, फणसगावमध्ये तीन ते चार शिवमंदिर आहे. त्यापैकी आता आपण पहिल्या मंदिरात आलो आहे, जे आहे गांगेश्वर मंदिर, आणि त्याच्यानंतर आपण जाणार रवळनाथ मंदिरामध्ये. त्यानंतर अ, महादेवांचं देखील एक मंदिर आहे आणि शेवटला जाणार आपण कुंभकारेश्वर मंदिरामध्ये. तर अशी अ, फणसगावमध्ये जवळपास चार शिवमंदिरं आहेत. आता आपण पहिल्यांदा अ, गांगेश्वर मंदिरामध्ये आलो आहे, तर या मंदिराची आपण अ, माहिती घेऊया. कोकणामध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक गावामध्ये हे एक एकतरी शिवमंदिर असतात, म्हणजे रवळनाथ वगैरे, तर ते पूर्ण आपल्याला एकतरी शिवमंदिर बघायला मिळतं. अ, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अ, भेट दिलेली गिरी येथील रामेश्वर मंदिरामध्ये. याच्या पुढे देखील आपण अजून जी देवगड गावातील मंदिर आहेत शिवमंदिर, त्यांना भेट देणार आहोत. तर त्यासाठी आपलं Suvarn Kokan vlog YouTube channel subscribe करून ठेवा. तुमच्या गावात देखील कोणतं शिवमंदिर असेल, प्राचीन जुनं असेल, तर अ, त्याची माहिती देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण या श्रावण महिन्यामध्ये त्या मंदिरांची देखील नक्की व्हिडिओ बनवू. आपण आता आलो आहे फणसगाव नरसाळेवाडी येथील गांगेश्वर मंदिरात. तर समोरच अ, या ठिकाणी सुंदर असं प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणी लॅटराईटचं क्लॅडिंग केलेलं आहे. म्हणजे जो आपला जांभा दगड आहे तो पूर्ण कोरीव काम करण्यात आलेलं आहे, त्याचे खांब आहेत. सोबत इकडे कौलारू छप्पर आणि आपल्यासोबत आहे या ठिकाणी कुमार. तर कुमाराने आम्ही फिरतोय दिवसभर आणि अजून एक मित्र, तर अ, तो आपल्याला सर्व माहिती देतोय, विराज पेंडकलकर, अ, फणसगाव कुंभारवाडीतला आहे आणि याचं पण यूट्यूब चॅ चॅनल आहे, कोकणचा कोकण म्हणजे निसर्गाचा थाट, कोकण म्हणजे निसर्गाचा थाट.
निसर्गाचा थाट. कोकण म्हणजे निसर्गाचा थाट.
तर त्याचं यूट्यूब चॅनल आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. तो देखील कोकणातले व्हिडिओ बनवतोय. तर आपण त्याच्याच गावात आलो आहे, फणसगावचाच आहे तो. चला आता मंदिरामध्ये जाऊया. तर आपण आता या ठिकाणी मंदिराजवळ आलो आहे आणि मंदिराच्या आसपासचा परिसर देखील खूप सुंदर आहे. आता फक्त रान वाढलेलं आहे पावसामुळे. या ठिकाणी आहे सभामंडप, ज्या ठिकाणी सर्व कार्यक्रम वगैरे होत असतात. आणि प्रत्येक आपल्या कोकणातील मंदिराच्या समोर अ, या ठिकाणी तुळशी वृंदावन आणि दीपमाळ असते. तर ती दीपमाळ देखील खूप सुंदर अशा आपल्या अ, जांभ्या दगडामध्ये एकदम कोरीव काम करून बनवण्यात आलेली आहे. तुळशी वृंदावन देखील जांभ्या दगडामध्येच आहे. आणि इथून आपण आता प्रवेश करतोय मुख्य सभा मंडपामध्ये. वाव, तर या ठिकाणी ग्रॅनाईटचं फ्लोरिंग आणि इकडे बैठक व्यवस्था आहे, खांब वगैरे आहेत. या मंदिराचं रिनोव्हेशन केलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी वरती R C C slab beams वगैरे सर्व आपल्याला बघायला मिळतात. ओम नमः शिवाय. आणि त्यानंतर इकडे आपण येतोय मुख्य गाभाऱ्यामध्ये. तर गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी आतमध्ये जाऊ नाही. ओके. तर आपण जे गिरिये रामेश्वर मंदिरामध्ये बघितलेलं तर त्याच प्रकारे या ठिकाणी देखील गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही आहे. तर इथूनच आपल्याला दर्शन घ्यावं लागणार आहे. गाभारा देखील हा ओपनच आहे आणि या ठिकाणी आतमध्ये जर आपण बघितलं तर एक शिवलिंग आहे, सोबत त्याच्या बाजूला एक पाषाण देखील आहे. आणि या ठिकाणी कोणी पुजारी वगैरे सध्या नसल्यामुळे आपल्याला काही माहिती मिळू शकत नाही आहे. तर अगरबत्ती वगैरे सर्व दिवाबत्ती केलेली आहे. आणि आज श्रावण सोमवारनिमित्त मगाशी भाविक होते, पण आता सव्वा एक वाजले दुपारचं, त्यामुळे या ठिकाणी गर्दी कमी आहे. मंदिराच्या आसपास जर आपण बघायला गेलं तर या ठिकाणी देखील बाहेरच्या परिसरामध्ये जाण्यासाठीचा रस्ता आहे आणि मागच्या बाजूला हे देखील एक छोटंसं पाषाण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर राईट साईडला उजव्या बाजूला देखील या ठिकाणी जागा आहे. आणि ही जी इकडे शेड आहे तर जे मंदिरामध्ये वार्षिक कार्यक्रम होतात तर त्यासाठीचं जेवण वगैरे सर्व महाप्रसाद असतो, तर ते बनवण्यासाठी जे शेड आणि त्या ठिकाणी एक स्टोर रूम आहे. असं हे छोटंसं मंदिर आहे फणसगाव नरसाळेवाडीमध्ये. फणसगावमधील गावठणवाडीमध्ये आलो आहे. तर या ठिकाणी श्री शंभू महादेवांचं मंदिर आहे. तर इकडे आता आपण दर्शन घेऊया. तर हे मंदिर हल्लीच रिन्युवेट करण्यात आलेलं आहे. लादी एकदम पूर्ण स्लिपरी आहे, खूप सुंदर. तर ही आहे मंदिराचा हा आहे मंदिराचा सभामंडप आणि इकडून आता आपण या ठिकाणी प्रवेश करतोय. हां, तिकडे आतमध्ये नाही ना? ओके. तर मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोरच या ठिकाणी नंदीची मू मूर्ती आहे, एक पाषाण आहे हे जुनं. आणि त्यानंतर या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये श्री महादेवांची पिंडी. तर या गाभाऱ्यामध्ये देखील प्रवेश करण्यास मनाई आहे. फक्त जे पुजारी वगैरे आहेत त्यांनाच फक्त या ठिकाणी एंट्री आहे. आणि खूप सुंदर असा लाकडा आहे, कोरीवकाम केलेला दरवाजा. आणि या गाभाऱ्याला देखील पिंडीचं असं एक स्वरूप देण्यात आलेलं आहे. आणि आजूबाजूचा परिसर देखील ग्रॅनाईट वगैरे लावून पूर्ण एकदम सुशोभित करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर. तर मंदिराच्या मागच्या बाजूला आलो आहे तर या ठिकाणी एक स्टोर रूम आहे, छोटी पाण्याची व्यवस्था आहे आणि अजून देखील काम सुरू आहे या मंदिरांचं. तर हळूहळू बाकीचं काम पूर्ण होईल. आणि त्यासोबत या ठिकाणी अजून देखील दोन मंदिरं आहेत. तर पहिलं मंदिर आहे श्रीदेवी महाकाली देवस्थान, आडिवरेकरांचे कुलदैवत. आणि हे कुठला? महालक्ष्मी. तर आणि इकडे आहे महालक्ष्मी मंदिर. तर या मंदिरामध्ये देखील आपण दर्शन घेऊया. तर प्रत्येक मंदिराप्रमाणे या मंदिराच्या समोर देखील इकडे दीपमाळ आहे. आणि आता आपण चाललो आहे श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये.
तर महालक्ष्मी मंदिरामध्ये या ठिकाणी श्री महालक्ष्मीची पाषाण मूर्ती आहे आणि त्याचसोबत इतर देखील देवी देवतांच्या ठिकाणी पाषाण आहेत. महालक्ष्मी मंदिरानंतर आपण आता आलो आहे श्रीदेवी महाकाली देवस्थान. तर इकडे देखील दर्शन घेऊया. मित्रांनो, तुम्हाला जर फणसगावमध्ये यायचं असेल तर फणसगावमध्ये येण्यासाठी जवळचं रेल्वे स्टेशन आहे कणकवली आणि त्यानंतर जर तुम्हाला रोडने यायचं असेल तर मुंबई गोवा हायवेवरून तरळेवरून आपल्याला विजयदुर्गला जाण्यासाठीचा रस्ता आहे. तर त्या ठिकाणी फणसगाव गाव आहे आणि तिथून आतमध्ये हे सर्व वाडी आहेत, कुंभारवाडी, गावठणवाडी, तर या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. खारेपाटणमधून देखील एक रस्ता आहे. खारेपाटणचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर तिकडून आपल्याला देवगडला येण्यासाठी एक रस्ता आहे कोरले गाव. तर कोरले गावातून तुम्ही फणसगावमध्ये देखील येऊ शकता. तर नक्की या फणसगावमध्ये या आणि हे जे सर्व शिवमंदिर आहेत त्यांना भेट द्या. गांगेश्वर मंदिराप्रमाणे या मंदिरामध्ये देखील पुजारी नव्हते, कारण आम्ही दुपारच्याच वेळेला या मंदिरांमध्ये आलो आहे. कारण सकाळी आम्ही कुणकेश्वरला गेलो, त्याच्यानंतर विजयदुर्गाला गेलो, त्यामुळे इकडे यायला आम्हाला उशीर झाला आणि इकडून परत आता अजून दोन ते तीन मंदिरं या ठिकाणी आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे. तर त्यामुळे या ठिकाणी देखील आपल्याला मंदिराची या माहिती मिळू शकली नाही. पण जर कोणाला माहिती मिळाली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण ज्यावेळी या मंदिरांचे वार्षिक काय कार्यक्रम असतील तर त्यावेळी आपण या मंदिरांना नक्की व्हिजिट करू. या मंदिरामध्ये वार्षिक कार्यक्रम कोणते होतात त्याची देखील आपल्याला कल्पना काही भेटलीच नाही आहे. कारण हे जे जे मानकरी वगैरे आहेत तर ते मानकरी देखील इथून या गावापासून थोडेसे बाजूच्या वाडीत वगैरे राहतात. फणसगाव कुंभारवाडीमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आहे श्री कुंभकारेश्वर मंदिर. तर आता आपण या मंदिरामध्ये जाऊया. तर या ठिकाणी देखील समोर तुळशी वृंदावन आहे आणि त्याला देखील सुंदर अशी आपल्या जांभ्या दगडाची डिझाईन बनवलेली आहे. या मंदिराचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला थोडंसं अस्ताव्यस्त सर्व दिसतंय. जस्ट याच वर्षी या ठिकाणी सर्व कौलारू छप्पर वगैरे करण्यात आलेलं आहे. आणि सभामंडपानंतर आपण आता मुख्य गाभाऱ्यामध्ये चाललो आहे. तर मुख्य जे मंदिर आहे तर त्याला खूप सुंदर अशी या जांभ्या दगडाची डिझाईन बनवण्यात आलेली आहे. सुंदर असे खांब, त्याच्यानंतर इकडे या भिंतींना डिझाईन आणि आतमध्ये गेल्यावर या ठिकाणी श्री कुंभकारेश्वर.
यांच्या ठिकाणी एक पाषाण आहे, खूप सुंदर. मुख्य जे पाषाण आहे त्याच्या पाठीमागे देखील या ठिकाणी अजून तीन पाषाण आहे, तर त्यांची देखील या ठिकाणी पूजा केली जाते. आणि या ठिकाणी आहे वास्तुपुरुष. तर हा जो संपूर्ण गाभारा आहे तर याला देखील दगडाच्या खांबाने सुशोभित करण्यात आलेला आहे. चार खांब आहेत आणि या चारही खांबांवर डिझाईन बनवण्यात आलेली आहे. तर हे जुनं मंदिर होतं, यावर्षीच रिनोव्हेट करण्यात आले. जुनं मंदिर ज्यावेळी होतं तर सिंगल फक्त चार भिंती होत्या आणि त्याच्यावर कौलारू छप्पर होतं. तर अशा टाईपचं फार जुनं असं हे फणसगाव कुंभारवाडीमधील श्रीदेव कुंभकारेश्वर मंदिर. आता मी आहे श्री कुंभकारेश्वर मंदिरामध्ये. तर या ठिकाणी वार्षिक कार्यक्रम म्हणजे या मंदिराचा वर्धापन दिन असतो. त्याच्यानंतर श्रावण सोमवारमध्ये तिसऱ्या श्रावण सोमवार या ठिकाणी हे जे पाषाण आहे त्याला अभिषेक केला जातो. बाकी इतर दर दिवशी या ठिकाणी या पाषाणाची पूजा वगैरे सर्व केली जातात. तर या ठिकाणी देखील आता श्रावण सोमवारमध्ये भाविकांची गर्दी होईल. पण आता म्हणजे मी या फणसगावमध्ये किंवा गावातील एक दोन तीन मंदिरांना भेटी दिल्या तर एक गोष्ट जाणवली की बहुतेक जे भाविक आहेत ते आपले जे कुणकेश्वर जे अशी प्रसिद्ध मंदिरं आहेत तर त्या ठिकाणीच दर्शनासाठी जातात. पण प्रत्येक गावात आपल्या खूप सारी शिवमंदिरं आहेत, ती देखील जागृत आहेत, खूप जुनी देखील आहेत. फक्त त्या काही मंदिरं अशी जुनी असल्यामुळे त्यांची पडझड होत चाललेली आहे आणि काही मंदिर आता नवीन रिनोव्हेट करताना आपलं जे कोकणातील मंदिराचं एक वेगळेपण होतं ते आता सोडून स्लॅबची वगैरे सर्व छपरांची मंदिरं बांधतात, त्यामुळे आपल्याला वाटतं की ती नवीनच मंदिर आहेत. तर अशाच आपण गावागावातील मंदिरांना भेट देतो आहे खास श्रावण सोमवार निमित्त. श्रावण महिन्यामध्ये अजून देखील आपण बहुतेक मंदिरांना भेट देणार आहोत, तर त्याचे व्हिडिओ पुढे येतच राहतील. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो आहे. फणसगाव गावातील या शिवमंदिरांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या देखील गावात शिवमंदिरं असतील जी प्राचीन असतील, जुनी असतील आणि जागृत असतील तर त्यांची माहिती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण नक्की त्या मंदिरांची व्हिडिओ बनवू. <laughs> स्पेशल thanks Viraj Pendkalkar, त्यांना सगळे आमका मंदिरा फिरवल्यान पूर्ण फणसगावमधील. तर मी पुन्हा एकदा सांगता, याचा यूट्यूब चॅनल असा कोकणचा कोकण म्हणजे निसर्गाचा थाट, लय लांब नाव असा लक्षात राहत नाही तर लवकर.
कोकण म्हणजे निसर्गाचा थाट.
तर त्याच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.